त्याच्या खाण्याची ट्रॅफिक कमी झाली पण पालघरपर्यंत त्या ट्रॅफिक गेली इथे भिवंडी शहापूरपर्यंत ट्रॅफिक गेली आणि या सगळ्यात एका लहान चिमुळ्याला तिचा जीव गमावा लागला आता याचा दोषी कोण माननीय उपमुख्यमंत्री प्रशासन कुठलाही विचार न करता तुम्ही धपाधप जी आर काढता आणि तुम्ही अकरा वाजता जर मुली ट्रॅफिक ठेवण्यात सुरू केली तर बारा सव्वा बाराला शाळा सुटतात शाळा सुटतात त्याचा अर्थ त्यातून शाळेला जाणारी मुलं आणि येणारी मुलं ठीक आहे अटकणार नाही का वाटतो मला आता कळतच नाहीये ठाण्यात नक्की चालले काय हा ठाण्यात जी आर आला आणि हा तिसरा जी आर आहे की पहिले दोन्ही जी आर रद्द केलेले आहेत म्हणजे सुरुवातीला परिवहन मंत्र्यांच्या आदेशाने जी आर आला आणि त्या जी आर नुसार एकतीस डिसेंबर पर्यंत ठाण्यात हेवी वाहनांना बंदी घालण्यात ठाणेकरांची मागणी नव्हती त्यांना असं वाटतं की हे करायला हवं आहे त्यांनी ते केलं खरं तर त्यांनी ते न करता घोडबंदरचे आमदार तेच आहेत त्यांनी जर तिथले रस्ते सुधारले असते तर त्यांना ही गोष्ट करायला तर लागली नसती दुसरं दुसरा जी आर निघाला आणि दुसरा जी आर असा होता की ठाण्यामधील दुसरा जी आर माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी काढला आणि त्यांनी रात्री बारा वाजता काही बैठक घेतली आधी सगळ्यात फ्लॅग झाला उपमुख्यमंत्री साहेबांच्या आदेशामुळे ठाण्याची ट्रॅफिक रद्द होणार हे होणार ते होणार आणि त्याच्यानंतर आज तो देखील रद्द झाला बारा ते सहा हे असा तो लिहिणार होता की रात्री बारा ते सकाळी सातच्या दरम्यान हिरी होती आणि त्याच्यानंतर येणार होता आणि तिचा परिणाम असा झाला की त्याच्या ठाण्याची ट्रॅफिक कमी झाली पण पालघरपर्यंत त्या ट्रॅफिक गेली इथे भिवंडी शहापूरपर्यंत ट्रॅफिक गेली आणि या सगळ्यात एका लहान चिबुल्डीला तिथं जीव गमावा लागला आता याचा दोषी कोण माननीय उपमुख्यमंत्री प्रशासन कुठलाही विचार न करता दप तुम्ही धपाधप जी आर काढता आता हा दुसरा जेअर झाला आज परत हा आज परत जिल्हाधिकारी कार्यालयाने तिसरा जेअर काढला नाही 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 पहिले दोन जी आर बरोबर नव्हते आता हा तिसरा जिअर आहे हा तिसरा जिअर असा आहे की सकाळी पाच ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते अकरा या दरम्यान ठाण्यामध्ये हेवी ट्रॅफिक येणार आहे बरोबर आहे आता तुम्ही अकरा वाजता जर हेवी ट्रॅफिक ठेवण्यात सुरू तर बारा सव्वा बाराला शाळा सुटतात शाळा आणि येणारी मुलं ट्रॅफिकमध्ये अटकणार नाहीत का सो आर काढला या सगळ्या गोष्टी करताना कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही कोणाचा तरी आदेश कारण त्याच्या मागचं कारण कारण ते ज्या वेळेला जातात रस्त्यांनी त्यावेळेला जा प्रोटोकॉल असतो प्रोटोकॉलमुळे त्यांना ट्रॅफिक लागत नाही आणि त्यांच्यासाठी रस्ते बंद केले जातात आणि ते सुसाट जातात त्यामुळे त्यांना वाटतं सगळं अयवेल आहे पण अशी काही ठाण्याची परिस्थिती नाही मागच्या ना एक एक, एक महिन्यामध्ये ठाण्याने तीन वेगवेगळे जि आर पाहिले हा पहिला जि आर हा दुसरा जि आर हा तिसरा जिहार आता हे तीन तीन जि आर जर एक महिन्यात निघत असतील तर दोन जिहार दोन दिवसाचे आहेत म्हणजे बारा ते सहा हा उप उपमुख्यमंत्र्यांनी जो जि आर काढायला सांगितला होता त्याचा तर पालन चोवीस तास पण नाही झालं चोवीस तासाच्या आत ठाण्यामध्ये पुन्हा घोडबंदर रस्त्याला हे गाड्या दिसायला लागल्या तो या सगळ्या गोष्टी पाहता मी मी जे म्हणतोय की ठाण्याच्या ट्रॅफिकचा बोजभाडा उडालेला आहे फक्त ठाण्याचा नाही तर बाकी सर्व गोष्टीचा ट्रॅफिकचाच नाही तर सर्व गोष्टींचा बोज बोजभारा उडाला आहे ज्या गोष्टी करायला हव्या होत्या त्या गोष्टी यांनी केल्या नाही त्यांनी मनोहर वाडा रस्ता जर बरोबर केला असता तर आज ही वेळी आली नसती त्यांनी वसई भिवंडी रस्ता जर व्यवस्थित केला असता तर आज ही वेळ आली नसती घोडबंदरचा दर रस्ता जरी व्यवस्थित केला असता तो जरी ट्रॅफिक थोडी फास्ट झाली असती तरी आज ही वेळ आली नसती कामांचे फक्त टेंडर काढायचे त्यातून <स्विल्ण> पैसे खायचे त्या कामांचं पुढे काय होतं हे पाहायचं नाही म्हणजे वाडा मनोहर रस्ता तीस तीस बत्तीस किलोमीटरचा आहे तो जर तुम्ही करू शकणार नसाल तर समृद्धी एक सहाशे किलोमीटरचा पूर्ण झालं तो आज ज्या वेळेला सगळी शहरं बोंबा खाना बोंबावरून करतंय वसंतराव बोंबावरून करत आहे भिवंडी बोंबावरून करतं त्यावेळेला तुम्हाला जाणवत आहे का की असे बियार काढले पाहिजेत आणि ते थांबवले पाहिजेत हा बॉंग था। था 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 पर्याय नाही याला प्लॅनिंग असलं पाहिजे आणि तुम्हाला सांगतो ही ट्रॅफिक या लोकांनी किती प्रयत्न केला तरी पुढची दोन अडीच वर्ष हलचाल दिसत नाही आहे कारण कशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चरचं कामच सुरू नाही हे ट्रॅफिक हटायला आमच्या उत्तवाचे एक दोन वर्षांनी ट्रॅफिक ठरणार आहे असं कुठलंही काम अद्याप तेही चालू नाही तो या सगळ्या गोष्टीचा प्रशासनाचा आणि राजकीय नेत्यांचा निषेध आणि त्यांनी याच्या आज जिअर काढलेले आहेत त्या जी आम्ही होळी करतो आणि याच्या विरोधात मी सर्व ठाणेकरांना अपील करतो की परत एकदा तुम्हाला फसवणं बारा ते सहाचा जो जिअर आहे तो एक दिवसासाठीच होता तो प्रशासनाने पुन्हा रद्द केला आज संध्याकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मोर्चाला तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहा ट्रॅफिकचा मोर्चा ठाणे महानगरपालिकेपासून सुरू होणार आहे तुम्हाला ह्याला कळला होत की ठाणेकर विरोध करत नाही ह्यांना काय भरत करत नाही आपल्याला जो माल दाखवायचे तो दाखवा आणि या सगळ्या गोष्टीमुळे आज ठाण्याची ट्रॅफिकची परिस्पर अतिशय भयानक आहे आणि मी तुम्हाला सांगतो या जर आता खाण्याच्या रस्त्यावर नाही तर भविष्याच्या काळात ही नाथनाक्यावरनं आम्हाला घरी यायला ती साडेतीन तास लागतील अशी परिस्थिती या ठिकाणी तो या सगळ्यांच्या विरोधात आम्ही आता याचा ट्रक ट्रक टेम्पो बोलण्याचा इशारा तुम्ही दिला होता आगडपर्यंत जो दौरा होता की ट्रक बोलण्याचा इशारा जो दिला होता तो माझा असा होता की माननीय उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाचं पालन जर प्रशासन करणार नसेल तर आम्ही ते ट्रक बाराच्या आठ ठाण्यात दिसतील तर ते बोलू त्याच्यावर पोलीस खात्याने माझ्याकडे चार दिवसाची वेळ मागितली होती आणि मला सांगितलं होतं की सगळं स्क्रीन करायला आम्हाला थोडं वेळ द्या तो आम्ही प्रशासनाचा मान सन्मान म्हणून आम्ही तो वेळ दिला आणि आम्ही दुसरा इयर आला तिसऱ्या दिवसा तिसरा दिवस आहे आज दोन दिवसा दिवशी आणखी एक आला म्हणजे चार दिवसाच्या माझ्या उघड मागितली आणि दुसऱ्या दिवस आम्ही काढला हे लोक फक्त ठाणेकरांची फसवणूक करतात याच्या व्यतिरिक्त काय नाही मी तुम्हाला परत सांगतो ठाण्यातले जेवढे मोठे कॉम्प्लेक्स आहेत मोठ्या संस्था आहेत या सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे पक्ष बाजूला ठेवून या सगळ्याच्या विरोधात एकत्र येणार येण्याची ठाणेकरांची गरज आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरणार असतो जोपर्यंत आता हा विषय मार्गी लागत आहे ना तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण ह्याच्या विरोधात रस्त्यावर उतरणं विरोध राहणार जे काय माहिती काही तुम्हाला मला या मी हा विरोध करतो म्हणून मला जेलला पाठवायचा आहे माझ्यावर कुठे गुन्हे दाखल करायचे असेल तर करा पण ट्रॅफिक हा विषय आता महाराष्ट्र नवनिर्माण एवढं नाही पुन्हा सांगतो हे जाताना त्यांना प्रोटोकॉल असतो रस्ते मोकळे केले जातात त्यांना काय करणार एक दिवस झाले स्वतःची गाडी काढावी मग तुम्हाला सगळं मोकळं करून गेलं जातात काढतो कधीतरी उपमुख्यमंत्री असतील परिवहन परिवहन मंत्री स्वतःची गाडी चालवत झाली त्यांना कळेल की ठाणेकर मागण्या काही शिवेल का किंवा ठाणेकर कुठल्या त्रासातलं जातात ते त्या दिवशी कळेल तुम्ही प्रोटोकॉल घेऊन गेलात तर तुम्हाला ते कळणार नाही तुमची सिक्युरिटी गेली तर घेऊन गेलं तर तुम्हाला कळणार नाही तुम्हाला रस्ते मोकळेच करून मिळणार आहेत पालघरला पार्किंग साठी मोठे कमी न बनवण्याच्या काय झालं त्यात मी नेहमी सांगतो यांच्या घोटणा घोटण्यांच्या नावात टेंडर काढायचे पैसे वसुली करायची आणि तुम्हाला त्या टेंडरचं काय झालं होतं कॉन्ट्रॅक्टर आहे मेला यांचं काय घ्यायला देणार पैसे काय